डोर्लेवाडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या एका इमारतीची पुनर्बांधणी करण्यासाठीच्या कार्यक्रमाला शरद पवार उपस्थित होते. कार्यक्रमावेळी सरपंच यांचे पती पुढे बोलत होते. त्यावेळी शरद पवारांनी विचारलं, सरपंच कुठं आहेत? शरद पवारांनी महिला सरपंचांना पुढे बोलावून घेतलं. आम्ही तुमच्या हातात सत्ता दिली ती मागे बसायला दिली का? असा सवाल शरद पवारांनी डोर्लेवाडी येथील महिला सरपंचांना केला.
मनोज शिवाजी नाळे, सरपंच नाळे यांचे पती, पंचवीस लाख रुपये. एक लाख रुपये. विठ- विठ्ठल चावला मोरे. ठीक आहे, ठीक आहे.
हे
तुमचे नाव वगैरे किती आहेत तुम्ही वाचा.
साहेब, एकदा यादी वाचवा सगळे.
असं चुकीची वाचली.
या ठिकाणी अजून कोणाला देणगी द्यायची असेल तर सांगा, मी सर्वांचं नाव या ठिकाणी करतो.
अरे, एखादा आकडा कमी सांगितला तर तुमच्याकडे वसूल करू.
साहेब, मी माझी थोडी ओळख करून देतो. मला एक गुंठाभर जमीन नाही. मला या डोर्लेवाडी गावाने एकतीसाव्या वर्षी, माझे एकतीस वर्ष वय आहे, माझ्या मिसेसचं अठ्ठावीस वर्ष वय आहे. डोर्लेवाडी गावच्या सर्वात कमी वयाच्या त्या लोकनियुक्त सरपंच आहेत. या ठिकाणी डोर्लेवाडी गावचा सरपंच,
त्या कुठे? तर तुम्ही पुन्हा सरपंच या पुढे या.
सरपंचांना विनंती, त्यांनी समोर यायचंय.
असं तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली, मागे बसायला. अजूनही तुम्ही नवऱ्याला पुढे करताय.
साहेब, तुम्ही पुढे बसल्यावरती त्यांना पुढे करण्याची गरज वाटली नाही. धन्यवाद.